शिवसेनेचे उपनेते स्वर्गीय अनंत तरे यांच्या दरवर्षीच्या प्रथा परंपरेनुसार माजी नगरसेवक शिवसेना ठाणे शहर समन्वयक संजय तरे आणि माजी नगरसेविका ठाणे जिल्हा महिला उपसंघटक महेश्वरी तरे यांच्या वतीनं आझादनगर परिसरातील शेकडो गोरगरीब विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटपाचा कार्यक्रम आनंद पार्क येथे शिवसेनेचे नेते माजी खासदार राजन विचारे यांच्या हस्ते करण्यात आला. स्वर्गीय अनंत तरे यांची कित्येक वर्षांची गोरगरिबांना मोफत वह्या वाटप करण्याची प्रथा स्वर्गीय अनंत तरे यांचे बंधू माजी नगरसेवक संजय तरे आणि माजी नगरसेविका महेश्वरी तरे यांच्या प्रयत्नानं सुरू आहे. यावेळी दहा हजार वह्यांचं वाटप शालेय विद्यार्थ्यांना करून खाऊचं वाटपही करण्यात आल्यानं विद्यार्थ्यांमध्ये आनंद आणि उत्साह निर्माण झाला. यावेळी कार्यक्रमाचे आयोजक संजय तरे आणि महेश्वरी तरे यांनी दरवर्षी असंच सहकार्य मिळत राहो अशी अपेक्षा व्यक्त करून सर्वांचे आभार मानले. यावेळी शिवसेनेचे नेते माजी खासदार राजन विचारे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ठाणे शहर प्रमुख प्रदीप शिंदे, विभाग प्रमुख मयूर पेलकर, महिला विभाग संघटक वैशाली मोरे, विभाग समन्वयक योगेश मालू भोईर, उपविभाग प्रमुख दादू शिंदे, मनोज पाटील, आझादनगर शाखेचे शाखा प्रमुख संतोष दंत, महिला शाखा प्रमुख जया बामगुडे, युवासेनेचे समन्वयक सागर माने, कार्यकर्ते संतोष नांदगावकर, किसन गुप्ता, सचिन आरडे तसंच पदाधिकारी आणि नागरिकही मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
राज्यातलं महायुती सरकार सत्तेत आल्यापासून हिंदू संस्कृतीच्या संवर्धनासाठी काम करतंय. गणेशोत्सव, गोपाळकाला यासारख्या सणांना महायुती सरकारच्या काळात पाठबळ मिळालं. तसंच महायुती सरकारकडून हिंदूंचं श्रद्धास्थान असलेल्या देवस्थानाच्या विकासासाठी योजना राबवली जात आहे. याच अंतर्गत कोल्हापूर जिल्ह्यातील खिद्रापूर गावातील कोपेश्वर महादेवाच्या मंदिराचा विकास करण्यासाठी एकवीस कोटी अडुसष्ट लाख रुपयांचा खर्च महायुती सरकारकडून केला जाणार आहे. मंदिराजवळील कृष्णा नदीच्या किनाऱ्यावर घाट अस्तित्वात नव्हता. आता महायुती सरकारने मंजूर केलेल्या निधीतून नदीच्या किनाऱ्यावर नव्याने घाट उभारला जाणार आहे. तसेच मंदिराच्या संरक्षक भिंतींची दुरुस्तीही केली जाणार आहे.
बदलापूर सारखी घटना, की ज्या ठिकाणी आमच्या चिमुकलीला त्या ठिकाणी अत्याचाराला समोर जावं लागलं, अशा प्रकारच्या घटना घडता कामा नये. अशा प्रकारच्या घटना या खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी मानवतेला काळीमा फासणार आहेत. पण त्याच वेळी अशा घटनांवर राजकारण करणं यापेक्षा मोठी संवेदनहीनता दुसरी कुठलीच नाही. या ठिकाणी आम्ही ठरवलंय, अशा प्रकारच्या ज्या घटना आहेत, या घटनांमधले जे आरोपी आहेत, आम्ही यांना सोडणार नाही. यांना जो कठोरात कठोर शिक्षा आहे, अगदी फाशीपर्यंतच्या शिक्षा मिळतपर्यंत शांत बसायचं नाही, असं या ठिकाणी आम्ही ठरवलेलं आहे. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही हे सहन करणार नाही.
ठाणे शहरातील श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि दहीहंडी उत्सव दोन हजार चोवीसची जय्यत तयारी भाजप ठाणे शहराच्या मार्गदर्शनाखाली नवयुग मित्रमंडळानं केली आहे. या उत्सवाचं यंदाचं हे विसावं वर्ष असून यंदाही हा सोहळा भव्यतेनं साजरा होणार आहे. भाजप ठाणे शहर जिल्हा उपाध्यक्ष रमेश आंबरे यांच्या नेतृत्वाखाली आणि मंडळाच्या कार्याध्यक्षा स्नेहा आंबरे यांच्या सहभागानं हा उत्सव नेहमीप्रमाणे परंपरा आणि संस्कृती जपत मोठ्या उत्साहात पार पडेल. टिकुजिनीवाडी रोड मानपाडा येथे आयोजित हा सोहळा आज श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या पूजेनं सुरुवात होईल. रात्री बारा वाजता होणाऱ्या या पूजेनंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच सत्तावीस ऑगस्टला दहीहंडी उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा होणार आहे. यावर्षी प्रथम पारितोषिक म्हणून एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये आणि आकर्षक चषक असणार आहे. याशिवाय महिला गोविंदा पथकांसाठी विशेष पारितोषिकांची व्यवस्था करण्यात आली आहे. सांस्कृतिक लावणी नृत्यही या उत्सवाचं मुख्य आकर्षण ठरेल. या उत्सवासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहतील. कार्यक्रमाचं आयोजन हे परंपरागत असेल तरी नवयुग मित्र मंडळाचे संस्थापक आणि आयोजक मंडळाचे सल्लागार यांनी विशेष तयारी केल्याची माहिती देण्यात आली आहे.
ठाणे नवयुग मित्र मंडळ पुरस्कृत दहीहंडी महोत्सव दोन हजार चोवीस हे विसावं वर्ष आहे. आयोजक श्री रमेश आंबरे आणि सौ स्नेहा रमेश आंबरे, स्थानिक नगरसेविका, तसेच नवयुग मित्र मंडळ आणि सर्व आमची टीम. तर नवयुग मित्र मंडळाचं हे दहीहंडीचं हे विसावं वर्ष आहे. तर विसावं वर्षाचं वैशिष्ट्य म्हणजे काय की जे कोणी गोविंदा पथक येतील त्या गोविंदा पथकांसाठी आपण हे जेवण अरेंज केलेलं आहे. आजपर्यंत आत्ताच्या क्षणाला एकशे पंधरा पथकांनी आमच्या इकडे नोंद केलेली आहे. तर आपण हा आकडा पाच हजारपर्यंत आपण पकडलेला आहे. तर त्यांच्यासाठी आपण जेवण अरेंज केलेलं आहे. या व्यतिरिक्त जे कोणी गोविंदा पथक येतील, आपण हे नियमावली ठेवलेली नाही आहे, म्हणजे आपण हा जो कोणी गोविंदा पथक येईल त्यांचा हा आदर आपण ठेवणार आहोत.
राहिली गोष्ट गोविंदा पथकांची सेफ्टीसाठी, तर सेफ्टीसाठी आपण जो फ्लोरिंग आहे तिकडे जिथे गोविंदा पथक उभा राहणार आहे त्या फ्लोरिंगवरती आपण ही मॅटिंग केलेली आहे, जेणेकरून गोविंदा पथक जेव्हा वरती चढतो, खालती जर पडला तर त्याला दुखापत होऊ नये. गंभीर दुखापत तर होणारच नाही, कारण की तो मॅट जो आहे तो सॉफ्ट मॅट आहे, तर त्याला इजा नको होऊ होऊ म्हणून ही दक्षता आमच्या मंडळाने घेतलेली आहे. या व्यतिरिक्त जर पारितोषिक आपण पकडलं तर महिलांसाठी, पुरुषांसाठी, पुरुषांमध्ये ठाण्याची हंडी, मुंबईची हंडी अशी आपण वेगळी केलेली आहे. म्हणजे जर ठाण्याचं ग्रुप असेल, ठाण्याचं पथक असेल त्यांचा आपण वेगळा सन्मान करणार आहोत, मुंबईचं पथक असेल त्यांचा वेगळा सन्मान असणार आहे. महिलांसाठी आपण दोन ग्रुप केलेले आहेत. जर दोन महिलांचे ग्रुप आले असतील तर त्यांना आपण I F B कंपनीकडनं स्पॉन्सर केलेले आहेत, ते एक गिफ्ट हॅम्पर देणार आहोत. ते गिफ्ट पण खूप अप्रतिम गिफ्ट आहे, ते मी आता उघड करत नाही आहे, पण ते आपण ठेवलेलं आहे. राहिली गोष्ट आपण जी पारितोषिकं देणार आहोत त्याच्यामध्ये दहा फुटाची एक उंच ट्रॉफी आहे, ती प्रथम पारितोषिक जो विजेता असणार आहे त्यांच्यासाठी असेल. दहा फुटाची ही ट्रॉफी, त्याचं वैशिष्ट्य काय, ती फिरती ट्रॉफी आहे, त्याच्यामध्ये मोटर ही अरेंज केलेली आहे. महिलांसाठी जी ट्रॉफी असणार आहे ती नऊ फूट आहे आणि जो मुंबईचा आणि ठाण्याचा जो ग्रुप मी म्हटलंय त्यांच्यासाठी पण नऊ फुटाची ट्रॉफी आहे. तर जे काही पारितोषिक पण आपण देतो ते पण आपण एक लाखाच्या वरतीच आहे. तर यावर्षी ही सालाबादाप्रमाणे जो आपल्याला उत्स्फूर्त प्रतिसाद भेटला आहे आतापर्यंत तो सतत भेटत राहो हीच माझी सगळ्यांना अपेक्षा असेल. आणि गोविंदा, मी आम्ही सर्व तुमची आतुरताने वाट पाहतोय, तुम्ही यालच याची आम्हाला खात्री आहे. नमस्कार.
वाट दिसू दे गा देवा, वाट दिसू दे.
राजर्षी शाहू महाराजांनी ज्या प्रकारे सांगितलं त्या प्रकारे पूर्णपणे उच्च शिक्षण त्या ठिकाणी मोफत देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. सर्व प्रकारचे courses, engineering, doctor, M B A, B B A सगळ्या प्रकारच्या कोर्सेसमध्ये आता आमच्या मुलींची फी राज्य सरकार त्या ठिकाणी भरणार आहे. त्यामुळे मुलींना शिक्षणामध्ये कुठलाही अडथळा असणार नाही, ही व्यवस्था आपल्या सरकारने केली आहे.
राज्यातल्या पोलीस दलाला अधिक सक्षम करण्यासाठी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक पावलं उचलली आहेत. त्यातील महत्त्वाचं पाऊल म्हणजे यावर्षी राज्यात चौदा हजार दोनशे चौऱ्याण्णव पदांची भरती करण्याचा निर्णय घेतलाय. राज्यातील बेरोजगार तरुणांची संख्या आणि पोलीस दलातील मनुष्यबळाची कमतरता हे पाहता महायुती सरकारनं पोलीस भरती करण्याचा निर्णय घेतलाय. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात पात्र युवकांना पोलीस भरतीमध्ये सामावून घेतले गेल्याने अनेक होतकरू तरुणांना रोजगार मिळालाय. त्यांच्या घराच्या आर्थिक उन्नतीचा मार्ग मोकळा झालाय आणि शासनाला प्रशिक्षित मनुष्यबळ मिळाले.
मुंबई गोवा महामार्गाचा पाहणी दौरा करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज स्वतः मैदानात उतरले. या रस्त्यावर जागोजागी पडलेले खड्डे आणि ते बुजवताना येणाऱ्या अडचणी त्यांनी समजून घेत ते मुंबई गोवा महामार्गाची पाहणी करतायत. काहीही करून गणेशोत्सवापूर्वी हा रस्ता नीट करून वाहतुकीसाठी सुरळीत करावा असे निर्देश त्यांनी संबंधित यंत्रणांना दिले आहेत. तसंच तातडीनं या मार्गावरील खड्डे बुजवण्यासाठी रॅपिड क्विक सेटिंग हार्डनर अर्थात एम सिक्स्टीचा वापर करून हे खड्डे बुजवता येतील का याचाही त्यांनी आढावा घेतला. याबाबत सह्याद्री अतिथीगृहात झालेल्या बैठकीवेळीच त्यांनी संबंधित यंत्रणांना हे रस्ते सुरळीत करण्याच्या सूचना दिल्या होत्या. या सूचनांची कितपत अंमलबजावणी झाली याचाही त्यांनी आढावा या दौऱ्यादरम्यान घेतला. यावेळी खासदार श्रीरंग आप्पा बारणे, आमदार भरतशेठ गोगावले, आमदार महेंद्र थोरवे तसंच N H A I, Panvel महानगरपालिका आयुक्त मंगेश चितळे, नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त कैलास शिंदे, रायगडचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, वाहतूक पोलिसांचे वरिष्ठ अधिकारी देखील त्यांच्यासोबत उपस्थित होते.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे यांच्या पुण्यतिथी दिनानिमित्त ठाण्यातील आनंद आश्रमात जाऊन दिघे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केलं. यावेळी त्यांनी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आणि त्यांच्या गुरु आनंद दिघे साहेब यांच्या समाधीस्थळी शक्तीस्थळाला भेट दिली. यावेळी त्यांनी समाधीस्थळावर अभिवादन करून गुरूंच्या स्मृतींनाही उजाळा दिला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह खासदार नरेश म्हस्के, आमदार प्रताप सरनाईक, आमदार संतोष बांगर, माजी आमदार रवींद्र फाटक, माजी आमदार शिशिर शिंदे यांच्यासह ठाणे जिल्ह्याच्या महिला संघटिका मीनाक्षी शिंदे, माजी नगरसेविका सुवर्णा करंजे, ज्येष्ठ शिवसेना उपनेत्या अनिता बिर्जे आणि इतर पदाधिकारी आणि शिवसैनिकही उपस्थित होते.
यावेळी सर्वांनी दिघे साहेबांच्या विचारांवर चालण्याचा निर्धार व्यक्त केला. शक्तीस्थळावर झालेल्या अभिवादनानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या भावना व्यक्त करताना आनंद दिघे यांची शिवसेनेत असलेल्या योगदानाचं कौतुक केलं. आनंद दिघे यांचा आदर्श कायमच प्रेरणादायक राहिलाय आणि त्यांच्या विचारांमुळेच शिवसैनिकांच्या मनात त्यांचं विशेष स्थान आहे. त्यांच्या विचारांवर आधारित कार्य करत राहण्याची प्रेरणा घेण्याचा सल्लाही त्यांनी उपस्थितांना दिला. ठाण्यातील शिवसैनिकांसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा होता. आनंद दिघे यांच्या स्मृतींना अभिवादन करून त्यांचं कार्य पुढे नेण्याचा दृढनिश्चय त्यांनी व्यक्त केला. शक्तीस्थळावरील या कार्यक्रमाने उपस्थितांमध्ये एकजूट आणि सामर्थ्याची भावना निर्माण केली. या कार्यक्रमानंतर ठाण्यातील विविध भागातून शिवसैनिकांनी शक्तीस्थळावर येऊन श्रद्धांजली अर्पण केली आणि दिघे साहेबांच्या कार्याचा आदर व्यक्त केला. टेंभीनाका येथे आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे निष्ठावान शिवसैनिक एकत्र आले. माजी खासदार राजन विचारे आणि जिल्हाप्रमुख केदार दिघे यांच्या नेतृत्वाखाली असंख्य शिवसैनिकांनी गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे यांच्या पुण्यतिथीच्या दिनाच्या निमित्तानं त्यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. सामान्य शिवसैनिक कार्यकर्ते आणि नेत्यांनी एकत्र येऊन धर्मवीर आनंद दिघे यांच्या कार्याला उजाळा दिला आणि त्यांच्या प्रेरणादायक जीवनाच्या आठवणींनाही उजाळा दिला. श्रद्धांजली अर्पण करताना अमर रहेच्या घोषणाबाजी करण्यात आली. धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या कार्याचं स्मरण करणं आणि त्यांची शिकवण पुढे नेणं या उद्देशानं आयोजित केलेल्या या कार्यक्रमानं एकात्मतेचा आणि श्रद्धेचा संदेश दिला. कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्व शिवसैनिकांनी या पवित्र स्थळी नतमस्तक होऊन दिवंगत नेत्यांना आदरांजली अर्पण केली.